जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध, दशक ८वा, समास ४ था, विषय सूक्ष्म पंचभूते निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी पंचभूतांचा म्हणजेच पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचभूते फक्त बाह्य जगात नसून आपल्या देहात, मनात आणि चैतन्यातही सूक्ष्म रूपाने व्यापलेली आहेत, अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. मागील शंकेचे मूळ आता होईल प्रांजळ, वृत्ती करावी निवळ निमिष एके श्रीराम. ब्रह्मी मूळ माया झाली, तिच्या पोटा माया आली, मग ते गुणा प्रसवली, म्हणून गुणक्षोभिनी श्रीराम. पुढे तिज पासाव कोण, सत्वरजतमो गुण, तमो गुणापासून निर्माण झाली पंचभूते श्रीराम. ऐसी भूते उद्भवली, पुढे तत्वे विस्तारली, एवं तमो गुणापासून झाली पंचमहाभूते श्रीराम. मूळ माया गुणा परती, तेथे भूते कैची होती, ऐसी आशंका हे श्रोती, घेतली मागा श्रीराम. आणि कै कैके भूती पंचभूते असती, ते ही आता कैसी स्थिती प्रांजळ करू श्रीराम. सूक्ष्मदृष्टीचे कौतुक, मूळ माया पंचभूतिक, श्रोती विमळ विवेक केला पाहिजे श्रीराम. आधी भूते ती जाणावी, रूपे कैसी ओळखावी, मग ते शोधून पहावे सूक्ष्मदृष्टी श्रीराम. ओळखी नाही अंतरी, ते ओळखावी कोणे परी, म्हणून भूतांची ओळखी चतुरी, नावे कपरिसावी श्रीराम. जे जे जड आणि कठीण, ते ते पृथ्वीचे लक्षण, मृद आणि ओलेपण तितुके आप श्रीराम. जे जे उष्ण आणि सतेज, ते ते जाणावे पै तेज, आता वायो ही सहज निरूपिजेल श्रीराम. चैतन्य आणि चंचळ, तो हा वायोची केवळ, शून्य आणि निश्चळ आकाश जाणावे श्रीराम. ऐसी पंचमहाभूते ओळखी धरावी संकेते, आता एकी पाच भूते सावध ऐका श्रीराम.
जे त्रिगुणाहुनी पर त्यांचा सूक्ष्म विचार या लागी अति तत्पर होऊन ऐका श्रीराम. सूक्ष्म आकाशी कैसी पृथ्वी तेची आधी निरोपावी. येणे धारणा धरावी श्रोते जनी श्रीराम. आकाश म्हणजे अवकाश शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे जडत्व जाण तेची पृथ्वी श्रीराम. आकाश स्वय आहे मृद तेची आप स्वतः सिद्ध. आता तेज तेही विशद करून दावू श्रीराम. अज्ञाने भासला भास तोची तेजाचा प्रकाश. आता वायू सावकाश साकल्य सांगो श्रीराम. वायू आकाश नाही भेद आकाशाई तुकासे स्तब्ध. तथापि आकाशी जो निरोध तोची वायो श्रीराम. आकाशी आकाश मिसळले ते हेतो न लगे की बोलिले. येणे प्रकारे निरूपिले आकाश पंचभूत श्रीराम. वायोमध्ये पंचभूते तेही ऐका एक चित्ते. बोलिजे ती ते समजते यथान्वये श्रीराम. हळू फूल तरी जड हळू वारा तरी निबिड. वायो लागता कडाड मोडती झाडे श्रीराम. तोलेवीन झाड मोडे ऐसे हे कहीच न घडे. तोल तोची तये जडे पृथ्वीचा अंश श्रीराम. येथे तो श्रोते आशंका घेती तेथे कैची झाडे होती. झाडे नव्हती तरी शक्ती कठीण रूप आहे श्रीराम. वन्ही स्फुल्लिंग लहान काही तरही असे उष्ण तैसे सूक्ष्मी जडपण सूक्ष्मरूपे श्रीराम. मृदपन तेची आप भास तेजाचे स्वरूप. वायो तेथे चंचल रूप सहजची आहे श्रीराम. सकळास मिळून आकाश सहजची आहे अवकाश. पंचभूतांचे अंश वायोमध्ये निरूपिले श्रीराम. आता तेजाचे लक्षण भासले पण ते कठीण. तेजी ऐसी ओळखन पृथ्वीची श्रीराम. भासला भास वाटे मृद तेजी आप तेची सिद्ध. तेजी तेज स्वतः सिद्ध सांगणेची न लगे श्रीराम. तेजी वायो तो चंचल तेजी आकाश निश्चळ, तेजी पंचभूते सकळ निरूपिली श्रीराम. आता आपाचे लक्षण, आप तेची जे मृदपन, मृदपन ते कठीण, तेची पृथ्वी श्रीराम. आपी आप सहजची असे, तेज मृदपणे भासे, वायो स्तब्धपणे दिसे, मृदत्वा अंगी श्रीराम. आकाश न लगे सांगावे, ते व्यापकची स्वभावे, आपी पंचभूतांची नावे सूक्ष्म निरूपिली श्रीराम. आता पृथ्वीचे लक्षण, कठीण पृथ्वी आपण, कठीणत्वी मृदपन, तेची आप श्रीराम. कठीणत्वाचा जो भास, तोची तेजाचा प्रकाश, कठीणत्वी निरोधांश, तोची वायो श्रीराम. आकाश सकळास व्यापक, हा तो प्रगटची विवेक, आकाशीच काही एक भास भासे श्रीराम. आकाश तोडिता तुटेना, आकाश फोडिता फुटेना, आकाश परते होयना तिळ मात्र श्रीराम. असो आता पृथ्वी अंत, दाविला भूतांचा संकेत, एकभूती पंचभूत तेही निरूपिले श्रीराम. परिहे आहाच पाहता नातुडे, बळेची पोटी संदेह पडे, भ्रांती रूपे अहंता चढे अकस्मात श्रीराम. सूक्ष्मदृष्टीने पाहता वायोची वाटे तत्वता, सूक्ष्म वायो शोधू जाता पंचभूते दिसती श्रीराम. एवं पंचभूतिक पवन, तेची मूळ माया जाण, माया आणि सूक्ष्म त्रिगुण, तेही पंचभूतिक श्रीराम. भूते गुण मेळविजे, त्यासी अष्टधा बोलिजे, पंचभूतिक जाणिजे, अष्टधा प्रकृती श्रीराम. शोधून पाहिल्या विन, संदेह धरणे मूर्खपण, याची पहावी ओळखन सूक्ष्मदृष्टी श्रीराम. गुणापासून भूते पावली स्पष्ट दशे ते, जडत्वा येऊन समजते तत्वे जहाली श्रीराम. पुढे तत्व विवंचना, पिंड ब्रह्मांड तत्वरचना, बोलिली असे ते जना प्रगटची आहे श्रीराम. हा भूत कर्दम बोलिला, सूक्ष्म संकेते दाविला, ब्रह्मगोळ उभारला तत्पूर्वी श्रीराम. या ब्रह्मांडा पहिलीकडील गोष्टी, जै जहाली नव्हती सृष्टी, मूळ माया सूक्ष्मदृष्टी ओळखावी श्रीराम. सप्तकंचूक प्रचंड, जहाले नव्हते ब्रह्मांड, माये अविद्येचे बंड ऐलीकडे श्रीराम. ब्रह्मा विष्णू महेश्वर हा ऐलीकडील विचार. पृथ्वी मेरू सप्तसागर ऐलीकडे श्रीराम. नाना लोक नाना स्थाने चंद्र सूर्य तारांगणे सप्तद्वीपे 14 भुवने ऐलीकडे श्रीराम. शेषकूर्म सप्त पाताळ 21 स्वर्गे अष्टदिक्पाळ 33 कोटी देव सकळ ऐलीकडे श्रीराम. 12 आदित्य 11 रुद्र 9 नाग सप्त ऋषेश्वर नाना देवांचे अवतार ऐलीकडे श्रीराम. मेघमनु चक्रवती नाना जीवांची उत्पत्ती आता सो सांगो किती विस्तार हा श्रीराम. सकळ विस्ताराचे मूळ ते मूळ मायाच केवळ मागा निरोपिली सकळ पंचभूतिक श्रीराम. सूक्ष्मभूते जे बोलिली तेची पुढे जडत्वा आली ते सकळही बोलिली पुढिले समासी श्रीराम. पंचभूते पृथकाकारे पुढे निरूपिली विस्तारे ओळखी कारणे अत्यादरे श्रोती श्रवण करावी श्रीराम. पंचभूतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे श्रीराम. महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे तैसे दृश्य हे सांडावे जाणोन या श्रीराम. म्हणून दृश्याच्या पोटी आहे पंचभूतांची दाटी एकपणे पडिली मिठी दृश्य पंचभूता श्रीराम. एवं पंचभूताचे दृश्य सृष्टी रचिली सावकाश श्रोती करून अवकाश श्रवण करावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्मपंचभूते निरूपणं नाम समास चौथा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.